नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली 8 वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर.
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण, राम कदमचं भाषण, नाही नाही, तुम्ही त्यांना नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार अध्यक्ष महोदय.
तुम्ही खाली बसा. तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
तपासून पटलावरचं काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम
तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत. हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते, 9च्या 9 आमदार.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात. समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली 3 बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय,
रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसून घ्या. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील.
काढतो ना, सुरुवातच झाले ना.
माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून काढतील.
अरे पळाले तर पळाले.
मी आपल्याला वारंवार सांगतो की विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील.
रेकॉर्ड तपासून ते काढलं जाईल. बसा. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील. आपण बसून घ्या, आपण बसून घ्या. बोला, आपण बोला, तुम्ही बोला,
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही, तरी मी माझा शब्द मागे घेतो. बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
बसा.
हा
शब्द त्यांनी शब्द मागे घेतले आहेत, बसा.
बर, चला ते हे ठेवा.
शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या. आता सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बर बर ठीक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
बोला भास्कररावजी. चला, राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय राम
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, तुमचा वेळ संपत आलेला आहे.
कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे. आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला,
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला.
हे राम कदम नाही सांगितलं आपण.
सांगितलं, त्यांनाही थांबवलं.
बर ठीक आहे. तर अध्यक्ष महोदय, आता राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय की अंगणवाडीच्या मुलांच्या समोर आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम जाहीर करणार आहोत का, तर त्यांच्यावर सुद्धा त्या पद्धतीचे चांगले संस्कार व्हावे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं.
आपण बोला.
अध्यक्ष महोदय, 2 दिवस या सभागृहामध्ये जो काही प्रकार झाला, अबू आझमी इथल्या सदनाचे सदस्य जे काही बोलले त्या संदर्भामध्ये संपूर्ण सभागृहानं सरकारला समर्थनच दिलेलं आहे, सरकारनं समर्थन दिलेलं आहे. काल एका बाजूने हा विषय मांडण्याचा प्रयत्न आला. अशा सर्वसाधारणपणे अतिशय सेन्सिटिव्ह विषय जो असतो, जो विषय अशा प्रकारचा सेन्सिटिव्ह असतो, त्याच्या वेळेला सर्वसाधारणपणे प्रथा अशी आहे की दोन्ही बाजूच्या सदस्यांचं मत काय ते ऐकून घ्यावं. काल या बाजूच्या सदस्यांनी विषय मांडला, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायची संधी मिळाली. आम्ही सातत्यानं उभा राहिलो होतो, आम्हाला संधी मिळाली नाही. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही बघा, रेकॉर्ड काढून बघा, जे काय रामभाऊ आरोप करत होते तिथं माझं रेकॉर्ड काढून बघा. मी इथनं मला मोडक्या तोडक्या म्हणजे भाषेमध्ये इथं गोंधळ सभागृहामध्ये असताना मी स्वतःहून सांगितलंय की अशा पद्धतीनं कोण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य करत असेल तर तो कोणी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, आणखीन कोण राष्ट्रीय पुरुष असतील, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणाऱ्याला शिक्षा जे काही सरकार देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू. आज सुद्धा सरकारनं या ठिकाणी प्रस्ताव आणला.
भास्करराव, माननीय भास्करराव साहेब, इकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर
हा, अहो हे राज्यपालांचाच बोलतोय ना मी,
तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, मागं पाहू नका, समोर पाहून बोला.
अहो राज्यपालांचाच बोलतोय.
कंटिन्यू करा, तुम्ही कंटिन्यू करा.
आज सुद्धा सरकारने हा प्रस्ताव आणला, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे, आम्ही जाहीर केलं आणि तरी सुद्धा आमच्यावर आरोप, आमच्यावर आरोप. पण अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला नियम 97 अन्वये छत्रपती शिवाजी महाराजा प्रशांत कोरटकरनी अपमान केला, राहुल सोलापूरकरनी अपमान केला, याबद्दल मात्र सरकार काही बोलायला तयार नाही. आमची भूमिका ही आहे की कोण हिंदू आहे, कोण मुसलमान आहे, कोण ईसाई आहे, कोण शीख आहे, कोणी कुठल्याही धर्माचा असू द्या, जो जो म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल त्याला त्याला म्हणून सरकारनं शिक्षा करावी. आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत, आम्ही सरकारच्या पाठीमागे उभे आहोत. ही आमची अध्यक्ष महोदय भू आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
वडेट्टीवार,
ग्रीनफील्ड सरकारनं शक्तीपीठ रस्ता करण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी विषय मांडला.
हे बघा, ऐका, रामदास कदम साहेबांचं भाषण चालू असताना भास्करराव 3 वेळा उठले आणि पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणले, त्यांना बोलायला संधी दिली नाही. त्यांचं भाषण संपू दे ना, तुमचा काही पॉइंट ऑफ ऑर्डर तुम्हाला बोलू देऊ ना, बोला.
भास्कररावजी, आपण बोला.
हो, आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सरकारनं शक्तीपीठ रस्ता तयार करण्याचा निर्णय घेतलाय नागपूर ते गोवा. अध्यक्ष महोदय, त्यानिमित्त त्याला समर्थन मी देतोच, पण त्याचबरोबर गेले 14 वर्ष माझा मुंबई गोवा जो रखडलेला आहे रस्ता
आपसात बोलू नका, बसा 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 बसा.
मुंबई गोवा, त्याचाही विचार.